महाराष्ट्रात शाकंभरी पौर्णिमा साजरी करण्यात येत असून यावेळी नाशिक जिल्ह्यातील येवला शहरातील शेकडो वर्ष प्राचीन आणि श्रद्धास्थान असलेल्या चौंडेश्वरी मातेच्या मंदिरात शाकंभरी पौर्णिमेनिमित्त विशेष धार्मिक उत्सव मोठ्या भक्तिभावाने साजरा करण्यात आला. या दिवशी दोडका, भोपळा, कारले, गवार, वांगी, मिरची, टोमॅटो, कोथिंबीर, मेथी अशा विविध भाज्यांनी देवीचा गाभारा सजवण्यात आला होता. ही सजावट पाहण्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. या पवित्र दिवशी येवला शहरासह परिसरातील भाविकांनी घरोघरून पुरणपोळीचा नैवेद्य आणून देवीच्या चरणी अर्पण केला. भाविकांची सजावट बघण्यासाठी व दर्शनास होते गर्दी.
देवांग कोष्टी समाजाची कुलदेवता श्री चौंडेश्वरी माता, या चौंडेश्वरी मातेचा आज श्री शाकंभरी पौर्णिमा हा महोत्सव येवल्यामध्ये मोठ्या प्रमाणात साजरा होत आहे. समाजाच्या वतीने सकाळी चौंडेश्वरी मातेला दुग्धाभिषेक करण्यात आला. त्यानंतर दुपारी व सायंकाळी समाजातील सर्व प्रत्येक घरातून पुरणपोळीचा नैवेद्य अर्पण केला जातो. तसेच सायंकाळी श्री चौंडेश्वरी मातेची सामुदायिक महाआरतीचं आयोजन देखील करण्यात आलेलं आहे. महाआरतीनंतर ज्या शाकभाज्यांची सजावट या ठिकाणी करण्यात आलेली आहे, त्यामध्ये शेपू, मेथी, पालक, दोडका, कांदे, बटाटे, फुलवर, वांगे, भेंडी या शाकभाज्यांची जी सजावट करण्यात आली आहे, या सर्व शाकभाज्यांच्या ज्या माळा करून लावण्यात आलेल्या आहेत, हा प्रसाद म्हणून या महाआरतीनंतर त्याचं वाटप करण्यात येतं आणि त्या अशा प्रकारे या महोत्सवाची सांगता होते. महाराष्ट्रातील बऱ्याच ठिकाणी आज हा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा हा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. असा हा उत्सव या आज येवल्यात देखील आम्ही सर्व समाज बांधव मिळून साजरा करीत आहोत.
आज शाकंभरी पौर्णिमा उत्सव, या उत्सवाच्या निमित्ताने देवांगकोष्टी समाजाची कुलदेवता श्री चौंडेश्वरी मातेचा आम्ही आज पंचामृत दुग्धाभिषेक सकाळी साजरा केला. त्याचबरोबर आजच्या या निमित्ताने सर्व शाकभाज्या आणून त्या माळांची सजावट श्री चौंडेश्वरी मातेला केली. सर्व समाजातील समाज बांधवांनी आज पुरणपोळीचा नैवेद्य मातेला आज ते दुपारी आणि संध्याकाळी दोन्ही वेळेस अर्पण करत आहेत. त्याचबरोबर आम्ही सायंकाळी सात वाजता सर्व समाज एकत्र जमून सामुदायिक महाआरती व महाप्रसादाचे आयोजन केलेले आहे. अशा ते रीतीने आम्ही आज हा शाकंभरी महोत्सव साजरा करत आहोत.